आज काय रे मुलांनो? हा, बालदिन आहे. मग आपण खेळ खेळणार आहेत. कोणता खेळ? खजिना शोध. त्याच्यामध्ये मी काय केलंय? चिठ्ठ्या लपवल्यात. आणि काय लपवले? खजिना लपवलाय, तो तुम्हाला शोधायचा आहे, हे की नाही? तर तीन गट केलेले आहेत. हा पहिला गट, हा दुसरा गट आणि हा तिसरा गट. हा, तर आता मी प्रत्येक गटाला एक चिठ्ठी देणार आहे. ती चिठ्ठी बघून तुम्ही वाचून त्याच्यानंतरच्या चिठ्ठ्या शोधायच्यात. ओके? हं. आता तुझ्याकडं प्रिया. तुम्ही गट करून उभे राहा.
थांब.
जावा प्रिया.
अगं बया. अरे सपते. ओके, ते सपते. सपते.
दाब पोरांकडे.
कसं गोळका धरतात इकडे तर धर.
चल त्यांच्या अगं ते दाबू नको ना, ते धर की त्यांना.
अगं.
सगळं.
प्रिया त्यांच्या मागे जाते.
आणि मग घ्यायची. दिवाळी दरवाजा तो तुम्ही बनवला का?
दरवाजा लावता
देवा अरे.
हे बघ कसे शोधा. बरोबर ओळखलंय, पण शोधा तिथंच. अरे थांब थांब थांब, लागलं का? बाजूला व्हा. कुठं सापडली? वरून पडली ना? अ, तू प्रिया भाग.
माझा पाय मोडून टाकला.
थांब की इकडे थांब, हात लावून काढ.
वर्गातील.
आता पळ वर्गात.